पाच बावीस फेऱ्या झालेल्या आहेत. या मतदारसंघाच्या एकूण तीस फेऱ्या आहेत आणि बावीस फेऱ्यामध्ये विजय बापू शिवतारे अडतीस हजार मतांनी पुढे आहेत. हा मतदारांनी दिलेला कौल, विजय बापूंची कार्यक्षमता आणि या मतदारसंघामध्ये त्यांचं असणारं कामाचं विजन, मग त्याच्यामध्ये गुंजवणीचं पाणी असेल, विमानतळ असेल, राष्ट्रीय बाजार असेल, I T park असेल, त्याचबरोबर मित्रपक्षानं हातात हात घालून केलेलं काम भाजपानं, आर पी I त्याच्यामध्ये इतर आमचे घटक पक्ष असतील यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य केलं आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आजचा विजय आम्हाला त्या ठिकाणी साजरा करता येतोय. एका बाजूला गेल्या पाच वर्षामधील विद्यमान आमदारांची निष्क्रियता, तर दुसऱ्या बाजूला विजय बापू शिवतारे यांची सक्रियता, कार्यक्षमता लोकांनी तुलनात्मकदृष्ट्या दोघांचा विचार केलेला असता प्रचंड मोठी तफावत दोघांमध्ये ही मतदारांना दिसून आलेली आहे आणि त्याचे प्रतिबिंब आपल्याला मतपेटीच्या रूपाने आज बाहेर पडताना दिसतंय. मला वाटतं बेचाळीस ते पंचेचाळीस हजार मताने विजय बापू निवडून येतील आणि गेल्या पाच वर्षाचा जो काय बॅकलॉग होता, बापूंनी जे काय स्वप्नातले काही प्रकल्प होते, त्यांचे ड्रीम प्रोजेक्ट ज्याला आपण म्हणतो, ते पूर्ण करण्याची संधी निश्चित पद्धतीने विजय बापूंना या रूपाने प्राप्त होणार आहे. आपण पाहिलं की मध्यंतरी विजय बापू शिवतारेंनी शिंदे गटाकडे प्रवेश केला आणि शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यानंतर या सासवड शहरासाठी एकशे त्रेचाळीस कोटी पाणी पुरवठ्यासाठी मंजूर केले. तुमच्या जेजुरी शहरासाठी सुद्धा अठ्ठ्याहत्तर कोटी मंजूर केले आहेत. खालच्या भागाचा विचार केला हवेलीचा, तर हवेलीने सुद्धा या विजयामध्ये खऱ्या अर्थानं भक्कम पाया त्या ठिकाणी विजयासाठी उभारलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यामध्ये सातत्यानं फुरसुंगी आणि देवाच्या उरुळीची पाणी पुरवठा योजना असेल, फुरसुंगी देवाच्या उरुळीची नगरपालिका असेल, म्हणजे जसं औरंगजेबाने जिजिया कर लावलेला होता देवस्थानावरती आणि प्रचंड मोठी आर्थिक पिळवणूक हिंदू हिंदूंची होत होती, त्याच पद्धतीनं मालमत्ता कर अगोदरच्या सरकारने लावलेला होता आणि बापून तो एक ऐतिहासिक निर्णय करून घेतला की ग्रामपंचायतीला जो टॅक्स आहे त्याच्या दुप्पट फक्त टॅक्स घ्या, बारा बारा पट टॅक्स तुम्हाला फुरसुंगीकरांच्याकडून आणि उरुळीकरांच्याकडून त्या ठिकाणी वसूल करता येणार नाही. आणि या सगळ्याचा परिपाक म्हणून आज विजय बापूंचा प्रचंड बहुमतानं विजय होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय. खरं तर या पाच वर्षामध्ये प्रचंड मोठे विकास बापूंच्या माध्यमातून पुरंदर हवेलीमध्ये घडेल आणि हा सर्वसामान्य जनतेचा विजय. जनतेनेच निवडणूक हातामध्ये घेतलेली होती. लोकसभेला जसं आपण महाविकास आघाडी महा महायुतीच्या मंडळींनी किती जरी कामाची पराक्रमा किंवा परिकाष्ठा केलेली होती तरी सुद्धा एखादी लाट आल्यानंतर त्या लाटेमध्ये कसं वाहून जाता येतं किंवा समोरचा कसा निष्प्रभ होतो ते आपल्याला दिसून आलेलं आहे. आणि म्हणून एक चांगला विजय पुरंदर हवेलीच्या जनतेने विजय बापूंच्या पारड्यात टाकलेला आहे. मनापासून सगळे जनतेचे पुरंदर हवेलीच्या मतदाराच्या मनापासून आभार मानतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
लाडकी बहीण.